Dhananjay Munde आणि Walmik Karad हे दोघंही रात्री दोन वाजता मनोज जरांगे यांच्या भेटीला गेले, अशी धक्कादायक माहिती आता खुद्द मनोज जरांगे पाटील यांनी सांगितली. Dhananjay Munde Walmik कराडला घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्या घरी रात्री दोन वाजता गेले होते. त्यावेळेस जरांगे पाटील झोपेमध्ये होते, तरी देखील ते Dhananjay Munde आले म्हणून जरांगे त्यांना भेटण्यासाठी गेले. त्यावेळेस मुंडेंनीच वाल्मिक कराडची ओळख मनोज जरांगे पाटील यांच्याशी करून दिली होती. याशिवाय मुंडे कराड म्हणले, निवडणुकीमध्ये आमच्याकडे लक्ष असून द्या. याशिवाय Dhananjay Munde Walmik Karad Jarange पाटीलच्या घरून निघताना त्यांच्या पाया देखील पडले, असा देखील दावा जरांगे पाटलांनी केला. आज तीन तारखेला जरांगे यांनी माध्यमाशी बोलताना ही धक्कादायक माहिती दिली. जरांगे पुढे हे देखील म्हणाले, पण त्यावेळेस मला माहिती नव्हतं हाच तो Walmik Karad. मुंडेंनी ओळख करून दिल्यानंतर मला माहिती झालं Walmik Karad कोणता व्यक्ती आहे. जरांगे पुढे म्हणाले, मला जर अगोदर माहिती असतं हे लोक गुन्हेगारीच्या टोळ्या चालवतात तर मी यांना माझ्या दारात उभा देखील केलं नसतं. पहा नेमकं मनोज जरांगे पाटील Walmik Karad आणि Dhananjay Mundeबद्दल काय म्हणाले.
मी अ, लय मो- आता तिथं काय अ, हजारो शेकडो अ, अ, मोठमोठाले नेते यायचे अंतरवाली, मोठमोठाले, आणि मी रात दिवस त्यांना भेटायचो, त्यांचा सन्मान करायचो. मी कधीच असं म्हणजे अ, दुजाभाव देत नव्हतो, अजिबात देत नव्हतो. आणि राज्यभरातले अ, आ- माणसं मोठे आलेत आणि आपण उगाच त्यांचे हेळसांड करायची, कारण मी गरिबाचा लेकरू आहे, एक गरिबाचं अ, काम करणारा पोरगा आहे आणि आपल्याला मोठा व्यक्ती आला आहे आणि त्याची हेळसांड होऊन अवमानित करून त्याला माघारी पाठवणं हे मला शोभत नव्हतं, कारण मी गरिबाच्या घरात वाढलो होतो. असे रात दिवस जागणार पण भेटायचो, ही माझी अ, पद्धत. आणि ते सात आठ दिवसापासून निरोप येत होतो वाटतं अंतरवालीत ते यायचं आहे म्हणून. आता ते काय ये कोणी नका येऊ असा अ, तो विषय अ, लगातार अ, सुरू असायचा. आणि मला काय ही माणूस भेटला की त्यो अ, त्यो माणूस भेटला की त्यो, असं सलग सुरू असायचं. ते मला वाटतं अंदाज मला वेळ नाही सांगता येत. आता तुम्ही सविस्तर विचारलं म्हणून मी सविस्तर सांगायलो इथं. ते आता वेळ नाही सांगता येणार, पण रात्री दोन्ही तरी वाजले असतील आज, बहुतेक दोन तीन तरी वाजले असतील किंवा काय माहीत नाही मला, आता अंदाजे नाही सांगू शकत, कारण त्यावेळेस ते भयान होतं वातावरण. ते आले आणि थांबले, पण मी म्हणलं मी झोपलेलो झोपलो होतो, मी तेव्हा झोपलेलो होतो अक्षरशः. ते आल्यावर ते म्हणे परत असा निरोप आला, म्हणलं झोपलेले म्हणल्यावर गेले असतील, पोरांनी सांगितलं की, आणि ते पोरांनी सांगितलं ते जाणारच नाही आहेत. मग पुन्हा उठले मला ते, मग मी तर डोळे चोळीतच खाली गेलो, म्हणलं बरोबर नाही, शेवटी एक म, नाव आहे त्यांचं आणि आपण नाही दुजाभाव दिला पाहिजे आणि दुजाभावाचा विषय पण नाही. गेलो काना काना खाली भेटलो तर ते दारात दोन लोक होते, ते एक आणि ते सरमाडी एक, Dhananjay Munde एक आणि ते अ, सरमाडी एक, ते दोघं जण उभं होते तिथं. मग ते आत आले, आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची. ते म्हणे हे सरमाडे आहे. म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीणारा? कारण ते हार्वेस्टरवाले त्याच्या आधी माझ्याकडे एक दोन चार दोन महिन्यापूर्वी किंवा महिन्यापूर्वी अंदाजे आले होते. तर मग त्यामध्ये पैशाचा विषय होता, त्यांनी त्या सरमाड्याने त्यांना काहीतरी मारलं होतं म्हणून ते लोक नारायणगडावरती आले. तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितलं होतं ते पैसे. आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता गेवराईचा, त्याच्याजवळ सांगितलं होतं आम्ही की लोकांचे पैसे द्या, शेतकऱ्याचे नसता या मॅटरमध्ये मग मी या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार. तर मग त्यांनी बोलून घेऊन त्यांना थांबविलं होतं. म्हणून त्यावेळेस मला ते नाव माहीत होतं फक्त. आणि प्रत्यक्ष समजा त्या दिवशी ते आलं तर तेव्हा सांगितलं, त्यांनीच सांगितलं Dhananjay Munde घेऊ सरमाडे म्हणून. हा म्हणलं मग हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडी द्या, तसं म्हणलं ते सणाटच गेलं बाहेर. असा एवढाच विषय. आणि दुसरं काय, तिथं आल्यावर निवडणुकीच्या टायमाला आल्यावर मग काय काय सहकार्य लक्ष ठेवावं. निवडणुकीचं काळे मायावर अन्याय झालता, मी मायावर ज्यावेळेस अन्याय झालता त्या टायमाला मला मराठ्यांनीच मोठं केलं होतं, मला मराठीच्या साथी पहिल्यापासून असं तसं हेच विषय. आणि लक्ष ठेवा. आणखीन एक काय शब्द होता का भाऊ?